समुद्राद्वारा जन्माला आली आहे. कारण तुमचे हिरे असतील, माणिक असतील, मोती असतील, हे लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा, हे चौदा प्रकारचे जे काही रत्न आहेत हे कुठे जन्माला आले कुरवडे बाबा? समुद्राच्या ठिकाणी जन्माला आले. आणि असा सगळ्या संपत्तीने युक्त असलेला समुद्र आणि तो भगवान परमात्म्याला दागिने घालतोय. मग असे दागिने घातले, अगोदरच भगवान परमात्मा देखील या वेध लावी आणि बैसे जीवी जडोन या, असा असलेला भगवान परमात्मा पा दे म्हणजे पहा, असं सातत्यानं पाहतच राहावं असा असलेला भगवान परमात्मा इतका सुंदर दिसू लागला. प्रत्येक अवयवाचं, प्रत्येक पार्टचं भगवान परमात्म्याचं वर्णन केलं, कारण तो गुणा म्हणजे गुणाला आलेला आहे. अगोदर तर तो निर्गुणात आहे, ज्याला गुणही नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, असं असलेला भगवान परमात्मा. पण तुमच्या आमच्यासाठी काय झाला? आला नावा रूपा झाला, तुका म्हणे झाला सोपा. तो खऱ्या अर्थानं सोपा झाला, गुणाला आला, आकाराला आला आणि असा आकार निर्माण केला की पाहणाऱ्याला त्या ठिकाणी वेड लागेल. एवढा सौंदर्यवान असलेला भगवान परमात्म्याच्या कपाळावरती असलेला टिळा. भगवंताचं कपाळ म्हणजे सामान्य नाही, आहे का नाही? तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाशे, भगवंताच्या कपाळाचं वर्णन करत असताना मला वाटतं एका कवीनं सुद्धा असं वर्णन केलंय, चंद्र सूर्य काय दादा सावळा गे रामचंद्र रत्नमंचकी झोपतो आणि त्याला पाहता लाजून चंद्र आकाशी लोपतो. एवढा भगवान परमात्मा सुंदर आहे. आणि त्या भगवान परमात्म्याचं सौंदर्याचं वर्णन या ठिकाणी कोण करतंय? शांतीब्रह्म एकनाथ महाराज करतात. कारण भगवान परमात्मा इथंच शोभतो. शांतीन वगैरे ना असलं रूप घेऊन चालेल का? दुसऱ्याचा वेश घेणं योग्य नाही. म्हणून तर समुद्रानं सांगितलं तुला दुसऱ्याचा वेश घेऊन चालणार नाही. मुनी झाला, शांती ब्राह्मण, दयान, क्षमान हे गुण घेऊन चालणार नाही तुला. म्हणून याच आकारामध्ये तू शोभायमान दिसतोस असं त्या ठिकाणी वर्णन करतात.
कंठी कौस्तुभ ते जाळा, कंठी सूत्रे किंकणी जाळमाळा, आईसा गवगवीत गण सावळा, देखोनी डोळा निवाले.
आ देखोने डोळा निवाले, डोळे शांत झाले महाराज त्या भगवान परमात्म्याला. डोळ्याने पाहणे हा डोळ्याचा काय आहे? स्वभाव आहे किंवा तो त्याचा गुण आहे. डोळे पाहण्यामध्ये इतके रममाण झालेत, कितीही पाहिलं तरी डोळ्याची भूक भागत नाही. पण असं पाहिलं डोळ्याने की आता पुन्हा पाहण्याची इच्छा राहिली हा, असं त्या ठिकाणी पाहिलं. म्हणून भगवान परमात्मा असा देखणा आहे की पुन्हा पाहण्याची अपेक्षाच त्या ठिकाणी राहत नाही. असा घनसावळा असलेला भगवान परमात्मा त्या ठिकाणी कोणी पाहितला? सर्व वानराने पाहितला, समुद्राने पाहितला, असं त्या ठिकाणी महाराज वर्णन करतात.
तिच्या दुकाळा मुक्त पळा, ते पडली श्रीरामाच्या गळा, मुक्ती दे कोणी मुक्ता फळा घन सावळा सोबत.
महाराज म्हणतात कसा शोभा आहे त्याच्या गळ्यामध्ये घातलेल्या ज्या काही माळा आहेत ना, ते काही दुसऱ्या फुलाच्या वगैरे माळा नाहीत, त्या मुक्ता फळांच्या माळा आहेत. मुक्त मुक्त कशाला म्हणावं? मुक्त बंधनाची नाही ठावे, जिथं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, बंधरहित स्थिती जिथे असते त्याला मुक्त स्थिती म्हणतात. आणि अशा स्थितीमध्ये अशा मुक्तांच्या माळा त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या गळामध्ये शोभायमान दिसतात, असं महाराज या ठिकाणी वर्णन करतात.
म्लान नव पंकजाची माळा श्रीराम तुळशी माळ गळा, तोडर गरजे राम पद कमळा घन सावळा गवगवीत.
भगवान परमात्म्याच्या पायामध्ये कशाचा तोडर आहे? ब्रिदांचा तोडर आहे. तुकाराम महाराजांनी त्याचं वर्णन केलंय. भगवान परमात्म्यानं कोणता तोडर घातला? ते चांदीचे वगैरे असले तोडर वगैरे घातले नाहीत, हा तर ब्रिदाचा तोडर घातलेला आहे. भगवान परमात्म्याचे जे काही ब्रिद आहेत ना, तो ब्रिद प्रतिपालन करण्याकरताच जन्माला, म्हणजे कशाला आला तो? आकार आलेला आला आलेला आहे. आणि तो ब्रिदाचा तोडर त्याने पायामध्ये घातला. पुन्हा काय घातलं तर तुळशी माळा, तुळशी हार गळा काशे पितांबर, म्हणजे तुळशींच्या माळा त्या ठिकाणी. एकदा का त्या भगवान परमात्म्याला पाहितलं ना, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आणि पाहिन श्रीमुख आवडीने. भगवान परमात्म्याला पाहिणे हेच माझ्या जीवनामधलं सर्व सुख आहे, कारण त्याच्यानंतर पुन्हा पाहण्याची इच्छा राहत नाही. असा भगवान परमात्मा कसा आहे? दिसायला अतिशय देखणा आहे. भगवान परमात्म्यानेच अकराव्या अध्यायामध्ये भगवान परमात्म्याचं विश्वरूप दर्शनाचं त्या ठिकाणी काय केलेलं आहे? वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये भगवंताचं सुंदर वर्णन आलेलं आहे.
हृदयी पद काती गंभीर बाही बहुवटी मनोहर, आयसा दे कोणी श्रीरामचंद्र नाचती नेत्र सुकोर्मी.
भगवान परमात्म्याच्या हृदया म्हणजे हृदयावरती काय आहे? पदक आहे. पद या शब्दाचा अर्थ होतो पाय. आणि कोणतं पाय? तर भृगु ऋषीने जे लाता मारल्या ना, बरोबर आहे नाही, ते पद त्यानं त्या ठिकाणी धारण केलेले आहेत. असा असलेला भगवान परमात्मा घन सावळा त्या ठिकाणी शोभायमान दिसते. सुवेळेच्या ठिकाणी सर्व भक्त मंडळी त्या ठिकाणी पाहते. कुणालाही पाहण्याचा हा योग नसतो, तेवढं पुण्य किंवा तेवढी भक्ती करावी लागते. त्याच वेळेस असा सगुण साकारलेला भगवान परमात्मा पाहतो. आणि भगवंताचं सगुण रूप एवढं गोड आहे, ज्यावेळेस भगवंताने अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं, भगवंत अर्जुनाने त्याला नकार दिला, देवा तुझे दाखवतच नाही, हे मला नको, कोणतं रूप पाहिजे? तर मला तुझं ते चतुर्भुज सावळं रूप मला पाहिजे. कारण सगळेच जण सगळेच भक्त कशाचे चाहते? भगवान परमात्म्याच्या सगुण रूपाचे आणि त्या सावळ्या रूपाचे चाहते. सगळ्यांना जो आवडतो तो फक्त भगवान परमात्म्याचं सगुण रूप.
रूपरेखा लावण्य ऐसा दे कोणी रघुनंदन, ठाण मान लावण्य घन नाचती नयन मी.
लावण्य घन अशा प्रकारचा, लावण्य म्हणजे देखणेपणाच, असा लावण्याचा घन असलेला भगवान परमात्मा ज्यावेळेस सगळ्यांनी त्याचं ठाण मान, त्याचं राहणं, त्याची स्थिती, त्याची शरीरयष्टी हे सगळं पाहितल्यानंतर सगळ्यांना अतिशय आनंद झालेला आहे. भगवंताला पाहितल्यानंतर त्या ठिकाणी काही पाहणं हे शिल्लक राहिलं नाही, अशी स्थिती सगळ्या भगवत भक्तांची त्या ठिकाणी झालेली आहे.
मांडोनी महेश्वरी ठाण करी धरोनी धनुष्यबाण, ऐसा देखोनी रघुनंदन नाचती नयन सुकोरमी.
महाराज म्हणतात सगळे सुखार नवीमध्ये पडले. सुखार नवी म्हणजे सुखाच्या सागरात, सागरामध्ये रममाण झाले. हातामध्ये धनुष्यबाण आहे, असा सावळा देखणा भगवान परमात्मा धनुष्यबाणाने युक्त असलेला, ज्यानं मुकुट धारण केलेला आहे, पितांबर धारण केलेला आहे, पदक ज्यानं धारण केलेलं आहे, चरणी ब्रिदाचा तोडर धारण केलेला आहे, असं असलेला भगवान परमात्मा ज्यावेळेस सगळ्यांनी पाहिला त्यावेळेस सगळे दुःखार्णवामध्ये नाही तर सुखार्णवामध्ये रममाण झालेले आहे.
वीर कंकणी जनत्कार कर मुद्रिका दशा उतार, ऐसा देखोनी श्री रामचंद्र नाचती नेत्र सुकोरमी.
नाचती नेत्र ना, म्हणजे नाचू लागले. कोण? डोळेच नाचू लागले, एवढा आनंद झाला भगवान परमात्म्याचं सगळं वर्णन केल्यानंतर. भगवान परमात्म्याच्या हातामध्ये काय आहे? दाही बोटामध्ये मुद्रिका आहेत. दशा अवताराचं ते प्रतीक आहे. अशा मुद्रिका त्याने धारण केलेला भगवान परमात्मा सगळ्यांनी पाहितलेला आहे.
नेत्र निवाले निर्विकारे बुद्धी दोंदली सन्मात्र, हृदय आनंदले समग्र चित्ता चिन्मात्र श्रीराम.
इंद्रिय जे काही कार्य करायचंय ना, भगवान परमात्म्याला पाहितल्यानंतर इंद्रिय स्तब्ध झाली आहे का नाही? प्रत्येकाचा मन अंतःकरण चतुष्टाचा भाग असेल तो शांत झाला. संकल्प विकल्प मनाचे, निश्चय कर्म बुद्धीचे, चिंतन जाण चित्ताचे, अहंकार अहंकाराचे मीपण, हे अंतःकरण चतुष्ट जे आहे ना ते देखील शांत झालं. कुठलंच इंद्रिय कार्य करू शकत नाही, कारण ते सगळे इंद्रिय भगवान परमात्म्यामध्ये रममाण झाले. ते कर्तव्यता विसरले गेले. अशा प्रकारचे देहभाव हरपला आणि तुझं पाहता विठ्ठला, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे.
अहम कोम सोहम पण सांडोनी अभिमान आपण वंदिता श्रीरामाचे चरण स्वानंदे पूर्ण निवाले.
अद्वैत स्थितीमध्ये सगळे गेलेले आहेत. कुठे गेले? अद्वैतामध्ये. मीपणा राहिला नाही, मी तो पण जाऊ दे दुरी आणि एकाची घोंगडी पांगोर हरे. भगवान परमात्म्याला पाहायचं जर असेल ना तर द्वैतामध्ये कधी भगवान परमात्मा पाहता येत नाही. म्हणून द्वैताची झाडणी, हा द्वैताची झाडणे केल्या, अद्वैताच्या वाटा उपजोनी करंटा नेने अद्वैताच्या वाटा. जो अद्वैताच्या वाटा जाणत नाही महाराज त्याला करंट्या कपाळाचा म्हणतात. म्हणून भगवान परमात्माला जर पाहायचं असेल ना तर तो अद्वैतातच दिसतो, द्वैतात दिसत नाही. द्वैत म्हटलं की मी तो पण आला आणि भगवान परमात्मा तिथे पाहायला मिळत नाहीये.
वीर शृंगार श्रीराम मूर्ती देखता ती इंद्रिये व्रती परमानंदे नित्य तृप्ती सरिता तिथी तटस्थ.
आनंदामध्ये कुठला आनंद झाला तर परमानंद झाला की ज्याच्या पलीकडे दुसरा आनंद नाहीये. कारण भगवान परमात्माच हे आनंदाचं काय, आनंद हे भगवान परमात्म्याचं स्वरूपच आहे. कारण भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना सचिदानंद स्वरूप आहे असं केलेलं आहे. आनंद हेच भगवंताचं काय आहे, रूप आहे, आणि ते असणारं सगळ्यांनी पाहिलं.
टक पडिले समुद्रा टक पडिले वानरा टक पडिले सुरनरा श्रीरामचंद्रा देखोनी.
भगवान परमात्म्याला पाहितल्याबरोबर सगळ्यांना टक पडलेले, सगळे त्या ठिकाणी त्यांचा जो काही भाव होता ते विसरले गेलेले, काय करावं हे कळत नाही. अशा प्रकारची स्थिती त्या भगवान परमात्म्याचं सावळ रूप असणारं पाहिल्यानंतर झालेली आहे.
वाहो विसरले जीवन जाव विसरला पवन रवी विसरला दिनमान श्री रघुनंदन देखोनी.
प्रत्येकाला आपल्या कार्याचं भान त्या ठिकाणी राहिलं नाही. सामान्यांचा तर विषय सोडा, पण चंद्र असतील, सूर्य असतील, सूर्याला देखील त्याचं कार्य करण्याचं भान राहिलं नाही. वारा व्हायचं हे त्याला कळना झालं, पाणी देखील स्थिर झालं. अशा पद्धतीची सगळ्या जगाला स्थैर्यता प्राप्त करून देणारा जर कोण असेल तर तो भगवान परमात्मा आहे. आणि त्या भगवान परमात्म्याला पाहिल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी स्थैर्यता प्राप्त झालेली आहे.
एकता श्रीरामाची मूर्ती समुद्र सुकावला चिंती सुग्रीव सुकावला कपिपती सुग्रीव वानर.
महाराज लाईट येते तोंडे महाराज काय हे करू नका. हा या.